सगळे मोठे झाले.
अशोकराव चव्हाण साहेबांचा
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा आहे आणि ते
चव्हाण साहेबांचा आहे.
भारत माता की जय. भारत माता की चव्हाण साहेबांचा.
आता बाकी जायचं काही मजा नाही. जाहिराती पाहिजेत आता.
हा, चांगलं राहते.
इथं काही करू का खाली करतो इथं काही.
खासदार साहब अशोकराव चौहान साहब ने आज मेरे वैसे एक शेतकरी के बच्चे को उपाध्यक्ष पद पे जो मुझे काम करने के लिए उन्होंने जो मौका दिया है, मैं उनका बहुत बहुत तहे दिल से मुबारक शुक्रिया अदा करता हूँ और शुभेच्छा देता हूँ. साहब की जो मेहरबानी है मेरे ऊपर, वो बहुत बड़ी मेहरबानी है. बस मेरे दो बात बोल के मैं बात ख़त्म करता हूँ.
आज अर्धापूर नगरपंचायत येथे उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकी आज निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये आदरणीय लोकनेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी या मुक्तेदरखान पठाण, जे की तरुण तडफदार काम करणारे असे आमचे नगरसेवक, यांची उपनगराध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल या भागाचे आमदार आदरणीय श्रेजाताई चव्हाण तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आमचे लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी त्यांच्या नावाला हिरवा कंदील दिला आणि आज त्यांची निवड झाली. निश्चितच ते अर्धापूर शहरातील जे काही विकास कामे आहेत त्यांना निश्चित न्याय देतील. अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे विकासाची कामं चालू आहेत त्यांना अजून गती देतील आणि निश्चितच आम्ही सर्व नगरसेवक त्यांच्या सोबत आहोत आणि जे काही कुठं काम अडकलेलं असेल तर ते निश्चितच त्या पद्धतीनं काम व्यवस्थित करतील आणि सर्व घटकांना त्यांचा न्याय देण्याचा प्रयत्न असेल असंच या प्रसंगी सांगेन. कारण नगरपंचायतमध्ये जरी आम्ही नगरसेवक विविध पक्षाचे निवडून जरी आलेले असो तरी आज या सगळ्यांनी बिनविरोध यांची निवड केली, त्याबद्दल सर्व नगरसेवकांचे आणि सर्व टीमचे, कारण आम्ही एक टीम म्हणून काम करतो आणि शहराला विकासाच्या वाटेवर आणण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा भरपूर निधी अर्धापूर शहरासाठी आहे. विकास कामे चालू आहेत, त्यांना गती देण्याचं काम उपनगर अध्यक्ष आमचे मुक्तेदरखान पठाण करतील. मी त्यांना या प्रसंगी त्यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या स्वतःतर्फे आणि आमच्या सर्व नगरसेवकांतर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व कामामध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. आपण समोर चला, जी काही कामं असतील आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो.